इलेक्शन जवळ आलेलं आहे, कोणाला काही मागण्या असतील गावकऱ्यांना तर पटपट सांगा, आपण सगळ्या मागण्या पूर्ण करून टाकू तुमच्या.
साहेब, आमच्या गावाला रस्ता नाही, तेवढं रस्त्याचं बघा.
रस्ता नाही तुमच्या गावात? असं कसं? थांब. बांधकाम मंत्री, मी आमदार जुगाडे बोलतोय. ते या गावात रस्ता कसं काय नाही? आठ दिवसाच्या आत रस्ता झाला पाहिजे.
साहेब, आमच्या गावात पाणी नाही.
पाणी नाही तुमच्या गावात? असं कसं काय? हा जलसंपदा मंत्री, मी आमदार जुगाडे बोलतोय. या गावात पाणी कसं काय नाही? आठ दिवसाच्या आत पाणी आलं पाहिजे. आठ दिवसात पाणी येऊन जाईल, मंजूर.
साहेब, आमच्या गावात नदीच नाही तर पाणी कुठून येईल?
तुमच्या गावात नदीच नाही का? असं कसं काय? थांबा. नमस्कार, मी आमदार जुगाडे बोलतोय. पाणलोट मंत्री, या गावात नदी कसं काय नाही? आठ दिवसात नदी आली पाहिजे. या अधिवेशनात मंजूर करून टाका नदी. अहो साहेब, पण आमच्या गावात मोबाईलला रेंजच नाही कोणत्या. टावर बांधा एखादी. येडं बनवता काय आम्हाला? गावात मोबाईलला रेंज नाही का? तो दूरसंचार मंत्र्याला फोन लावतो, पण अं, खरंच रेंज नाही तुमच्या गावात?
अहो पण रेंजच नाही.
हॅलो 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 हॅलो.
तुमचा फोन कस का लागतोय?
<laughs> काय राव, जनता हुशार होऊन गेली आजकाल.